तर सगळ्यांनी आधी शिपण्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होय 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 होय. बर, त्यानंतर ना एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे काय, ज्यांच्या पोटात सारखी तिडी उठती, जी आमचं चांगलं झाल्यावर दोन्ही हातानं ठो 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 माघारी बोंबालत्या, त्यासनी शिमग्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची आतडी गोळा होईपर्यंत, पाक वट सुजूपर्यंत दोन्ही हातानं ठोकून घ्या, झेंडू बाम लावून ठोकून घ्या, आपल्याला काही फरक पडत नाही. होय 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 होय. चार पाच शिनी डाल शिनी आणा, दारात ठेवा, होळी करा मोठी, जे जे पेटवा आणि गोल नाचत बोंबला, टमक्या वाजवा, चिडबुडी वाजवा, हलग्या वाजवा, काय करायचं ते करा. होय, बाकी जे आमच्यासाठी चांगले आहेत सगळ्या सगळ्या माझ्या मंडळींनी, होय होय होय, शिमग्याच्या आणि rangpanchmiच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बाकीची माग माघारी नावं ठेवणारी आहेत, कुरघोड्या करणारी, त्यासनी पण हार्दिक शुभेच्छा. <laughs>